नमस्कार, Kiran Shinde यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या मामाचं छोटंसं दुकान, त्यात नवीन मशीन आणलेलं आहे माझ्या मामाने. तब्बल चार लाखाची ही मशीन आहे. या नवीन मशीन आणल्यामुळे छोटीशी पूजा घात घालण्यात आली. पहिल्याची छोटी ही मशीन आहे, कॅम्प्युटर आहे. आता ही नवीन मशीन आणलेली व ह्यासाठी पूजा घातलेली आहे. पूजा तशी झाली साधारण अडीच दोन वाजता होम घातलेला होता. त्यानंतरनं संध्याकाळी आमच्या आजोबांना खूप आवड आहे भजन कीर्तनच्या. आमचे आजोबा विनकरी असल्यामुळे त्यांना प्रत्येक छोटीशी छोट्या कार्यक्रम घरात असलं ना, छोटा का होईना, एक तासाचं का होईना, भजन ठेवलेला खूप आवडतं. तेच हा हे भजन चालू आहे. सर्व आम्ही मन बसलेले, माझे मावशी वगैरे, माझी मम्मी, सर्व सर्वजण थांबलेले आहेत भजनसाठी. पहा सगळेजण किती म्हणजे खुशीत आहेत, भजन वगैरे चालू आहे. हे आम हे माझे आजोबा पिवळा कुर्ता घातलेले आहेत, त्यांच्या शेजारी माझी मम्मी आहे व इकडे मामा, वड, माझे पप्पा सर्वजण बसलेले आहेत. किती छान भक्तिमय वातावरण झालेलं आहे पहा. रात्रीच्या तब्बल साडेनऊ वाजले होते, भजन चालू होते. हे माझा मामा आहे, मुलाला घेऊन बसलाय. तो माझा भाऊ आहे, दोन भाऊ व मोबाईलवर बोलते ते वडील आहेत. बघा किती छान. हे माझी मामी व माझी भाऊजाई, माझी मावशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्की.